वज्रद्रोणालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
नव्हते कलम, नव्हता कायदा, तेव्हा सुखी होती प्रजा, कारण तेव्हा सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज एकोणीस फेब्रुवारी, आज तारखेनुसार छत्रपती शिवरायांची जयंती जी साजरी होते सर्वत्र, सर्व जगभर आज छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होते. तशीच जयंती आज आपल्या Shrivardhan शहरामध्ये सुद्धा साजरी केली जाते आणि संपूर्ण Shrivardhan तालुका हा बघा शिवमय झालेला आहे. आता आपण आलेलो आहोत श्रीवर्धनच्या एस टी स्टँडवर आणि या ठिकाणी सुद्धा आपल्या सर्व तालुक्यातून आलेले सर्व छत्रपती शिवरायांचे हे मावळे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता थोड्या वेळात शिवरुद्र अकॅडमीतर्फे या, या ठिकाणी एस टी स्टँडवर आपल्याला शस्त्रांचं आपल्याला या ठिकाणी प्रात्यक्षिक पाहायला मिळतील. त्यांचे जे प्रशिक्षक आहेत शैलेशजी ठाकूर आणि संतोष सर सापटे या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करतायत. प्राचीन काळी शिवरायांच्या काळात जी शस्त्र चालवली जायची त्यांची प्रात्यक्षिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. चला आपण शिवरुद्र अकॅडमीचं हे शस्त्रास्त्रांचं प्रात्यक्षिक पाहायला.
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा Maharashtra चा प्राण, शाहीर हा Maharashtra चा प्राण, शिवशंभूचे गात गुणगान मी, शिवशंभूचे गात गुणगान मी.
वज्रद्रोणालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक गोब्राह्मण प्रतिपालक श्री राजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. पार्वती पते हर हर
घालावे परते देवदास पावती परते यदाची संशय नाही देव मस्तकी धरावा अवघा कल्लोळ करावा वाढवावा की धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
शिवरुद्र कराटे अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च एक वार एस टी कर्मचारी आणि मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं शतशः धन्यवाद. आजची Shivjayanti आपल्या सर्व विद्यार्थ्यांमुळे, सर्व सभासदांमुळे अविस्मरणीय झालेली आहे. पुन्हा एकदा शैलेंद्र ठाकूर व त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च एक वार आभार. मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं या विद्यार्थ्यांना सलामी या ठिकाणी दिली जाते.
शिवरुद्र अकॅडमीची ही प्रात्यक्षिक आपण पाहिलं आणि आता आपण शिवरायांना मानाचा मुजरा करून त्रिवार वंदन करून आता ही Rally आता पुढे पुढे जात आहेत. आपण Shrivardhan एस टी स्टँडवर आहेत आणि Shrivardhan एस टी स्टँडचे हे सर्व कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि शिवरुद्र अकॅडमीचे प्रशिक्षक आहेत शैलेशजी ठाकूर आणि संतोषजी सापटे सर या ठिकाणी आहेत. संतोषजींचं पण मार्गदर्शन या सर्व सदस्यांना लाभलेलं आहे. संतोषजी नमस्कार आणि जय शिवराय.
नमस्ते, जय शिवराय.
आपल्या मार्गदर्शनातून ही सर्व मुले घडतायत आणि आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्यानिमित्ताने तुम्ही शिवरुद्र अकॅडमी ही जी चालवताय त्याबद्दल आम्हाला दोन शब्द सांगा.
जीवनजी धन्यवाद. सर्वप्रथमतः सर्व शिवभक्तांना Shivjayanti च्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण Shrivardhan एस टी स्थानकाच्या प्रांगणामध्ये आहोत. एस टी कर्म माझे जे काही एस टीतले जे काही मित्र आहेत, कांबळेसाहेब असतील, त्यासोबत संकेत आहे, अर्जुन आहे, बाकीची जी काही मंडळी आहे, या सर्व मंडळीनं गेल्या दोन ते तीन वर्षापासून Shivjayanti अतिशय जल्लोषात साजरी करायला सुरुवात केलेली आहे आणि त्या अनुषंगानं शिवरुद्र कराटे अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांना संकेत असतील किंवा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी निमंत्रित केलं आणि त्या कारणास्तव आपल्याला आपल्या सर्व शिवरुद्र कराटे अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या ठिकाणी सादरीकरण करण्याची एक संधी मिळाली. आणि जीवन तुम्ही सुद्धा या ठिकाणी आलात आणि आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा पूर्ण तालुक्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्याची तुमची जी काही भूमिका आहे, तुम्ही ज्या स्वरूपात या ठिकाणी आज पूर्ण वेळ विद्यार्थ्यांना दिला त्याबद्दल शिवरुद्र कराटे अकॅडमीच्या वतीनं, एस टी कर्मचाऱ्याच्या वतीनं आणि मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं मी तुमचेसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. Shrivardhan एस टी स्टँडचं हे प्रांगण आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांची ही जयंती साजरी दरवर्षी एस टी कर्मचाऱ्यांमार्फत साजरी केली जाते. या ठिकाणी म्हसोबा देवस्थान आहे आणि या ठिकाणी भोजनाची जी व्यवस्था एस टी महामंडळाने जी केलेली आहे ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवरायांची आज जयंती, त्यानिमित्ताने दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी ही भोजनाची व्यवस्था सुद्धा आपले एस टीचे कर्मचारी करतात, ते आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी सगळे बालगोपाळ हे जेवायला बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा, या ठिकाणी म्हसोबा देवस्थान आहे जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रथम आपण श्री म्हसोबांचं दर्शन करूया.
छान असं हे नियोजन एस टी महामंडळाने या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्ताने केलेली आपल्याला पाहायला मिळतंय. चला, छत्रपती शिवरायांची Rally आता पुढे छत्रपती शिवाजी चौकात गेलेली आहे, ती आपल्याला पाहायला मिळेल. आपण छत्रपती शिवरायांच्या या रॅलीमध्ये आलेलो आहोत. छान अशी प्रात्यक्षिकं आपण पाहिलात. शिवरुद्र अकॅडमी Shrivardhan यांच्यामार्फत Shrivardhan एस टी स्टँडच्या प्रांगणामध्ये छान अशी प्रात्यक्षिकं पाहायला मिळाली. महाराजांना त्रिवार वंदन करून आताही आपण रॅलीमध्ये आलेलो आहोत. फार भली मोठी ही Rally आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवरायांची ही Rally जी श्रीवर्धनच्या एस टी स्टँडपासून आपल्याला पाहायला मिळते, जी निघालेली आहे. छत्रपती शिवरायांना आपण मानाचा मुजरा करतोय आणि ही फार मोठी Rally आज आपल्याला पाहायला मिळते.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युग.
छत्रपती शिवरायांची ही Rally आता आपण पाहिलं श्रीवर्धनच्या एस टी स्टँडपासून जी निघाली आणि आता छत्रपती शिवाजी चौकात येते. आपल्या श्रीवर्धनचे जे नगरसेवक आहेत प्रीतमजी श्रीवर्धनकर या ठिकाणी आपल्याला रॅलीमध्ये पाहायला मिळतात. प्रीतमजी, जय शिवराय. आणि थोडक्यात आम्हाला आता जी Rally जी निघालेली आहे त्याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करा सर्वांना.
सगळ्यांना जय शिवराय. सगळ्यांना या एकोणीस फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीवर्धनमध्ये ही Shivjayanti मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्यातना ही Rally येत असते. जवळजवळ पाच सात वर्ष झाली या ही Shivjayanti सुरू केलेली आहे आणि सुरुवातीपासून आजपर्यंत जो हा उत्साह वाढलेला आहे, खरोखर शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण कसे जपावे यासाठी ही Rally, या या रॅलीतून आपल्याला बरंचसं शिकण्यासारखं आहे. आणि या रॅलीला संपूर्ण जो उत्साह आहे हा श्रीवर्धनकरांनी हा दिलेला आहे. तसेच शिवरुद्र अकॅडमी हे सुद्धा आपले प्रात्यक्षिक दरवर्षी साजरे करत असतात. जसे की mallakhamb आहे, दांडपट्टा आहे, लाठीकाठी आहे, असे विविध प्रकारचे कार्यक्रम हे राबवत असतात. त्यांनासुद्धा मी शुभेच्छा देतो. मावळा प्रतिष्ठानला सुद्धा शुभेच्छा देतो. आणि ही भव्य दिव्य Rally सालाबादप्रमाणे उत्साहात पार पडले, त्यामुळे धन्यवाद देतो.
आणि ही Rally उत्साहात पार पडेल. आता ही जी बागमांडल्यापासून जी निघालेली आहे ती शिवाजी चौकातून आता पेशवे मंदिरला याचा समारोप होईल. तरी सर्वांना या पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद आणि जय शिवराय. आपण पाहिलं ही Rally आता हळूहळू छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौकामध्ये आलेली आहे. आपण या ठिकाणी जे पाहायला मिळते, आपल्याला जे सहकार्य मिळतं वेळोवेळी पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा वेळोवेळी आपल्याला सहकार्य मार्गदर्शन मिळत असतं. ही Rally श्रीवर्धनची ही छत्रपती Shivjayanti निमित्ताने निघालेली आज Rally जी आपण पाहतोय, भव्य ही Rally आणि शिवरुद्र अकॅडमीतर्फे ही जी प्रात्यक्षिकं आपल्याला पाहायला मिळत आहेत ती बघा, छान अशी ही प्रात्यक्षिकं आपण पाहतोय. चला आपण आता घरी आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांची आज जयंती आणि त्यानिमित्ताने मावळा संघटना Shrivardhan आणि शिवरुद्र अकॅडमीतर्फे आपल्याला प्रात्यक्षिकं पाहायला मिळाली. प्राचीन काळी शिवरायांच्या काळात त्यावेळेस शस्त्र कसे चालवायचे यांची प्रात्यक्षिकं आपल्याला पाहायला मिळाले. शिवरुद्र अकॅडमीचे शैलेशजी ठाकूर आणि संतोष सर सापटे जे स्वतः ॲडव्होकेट आहेत ते सुद्धा मार्गदर्शन करतात सर्व सदस्यांना. आपल्याला सर्व प्रात्यक्षिकं पाहायला मिळाली, Rally पाहायला मिळाली. छत्रपती शिवरायांची Rally छत्रपती शिवाजी चौकात आली ती सुद्धा पाहायला मिळाली. आणि आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे त्यांचं mallakhamb, म्हणजे गाडीमधलाच mallakhamb शिवरुद्र अकॅडमीचे सदस्य करत होते. आपल्याला सुद्धा आवडले असतील आणि हा आपल्याला जर आवडला असेल तर कमेंट्स करा आणि जय शिवराय म्हणून कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आणि हा जाता आता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. बोला छत्रपती shivaji maharaj की जय.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती.